सहज आज TV बघता बघता मोठी ब्रेकिंग न्यूज आली. नरेंद्र मोदी सरकारचा मोठा निर्णय, मोदी सरकारचा मास्टर स्ट्रोक. अरे म्हटलं काय असा तीर मारलाय मोदी सरकारने. तेव्हा खाली पट्टी आली अशी का 90,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी. 6 देशामध्ये 90,000 मेट्रिक टन कांदा निर्यात केला जाणार. मग म्हटलं जरा थोडा व्हिडिओ बनवावा. आता मित्रांनो, याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. आता जे शेतकरी मित्र असतील ना, त्या शेतकऱ्यांनी नीट व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. 2-3 दिवसापूर्वी मोदी सरकारने असा निर्णय घेतला होता का गुजरातमधील कांदा हा बाहेरच्या देशामध्ये निर्यात केला जाईल. मग त्यावेळेस असे प्रश्न राहिले होते उभे. गोदी मीडियाला नाही प्रश्न पडत, पण जे सोशल मीडियावरती आणि सामान्य शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला होता का नरेंद्र मोदी फक्त गुजरातचे पंतप्रधान आहेत का? याचं कारण फक्त गुजरातचाच कांदा निर्यात होणार, मग बाकीच्या शेतकऱ्यांनी काय घोडं मारले मोदीचं? आणि मग ह्या सगळ्या होणाऱ्या टीका. आणि आता मोदी फिरतायत, आता सध्या काय निवडणुकाचं वातावरण आहे आणि बाहेर फिरल्यानंतर 400 पार म्हणणारे मोदी आता काँग्रेसची सत्ता आली तर अशा इथपर्यंत आलेले आहेत. आता बघा, जर 15 दिवसापूर्वीचा मोदींचा कॉन्फिडन्स बघितला, हावभाव जर बघितले तर अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार. त्यांचे चेले चपाटे अंधभक्त सुद्धा अबकी बार 400 पार. पण आता 2 टप्प्यातलं मतदान लोकसभेचं पार पडलंय आणि त्यांचा सूर बदललाय, नूर बदललाय. कॉन्फिडन्समध्ये असलेले मोदी आता कुठंतरी थोडेसे थोडेसे म्हणण्यापेक्षा 100% मोदी परत निवडून येत नाही त्या लेवलपर्यंत त्यांचा कॉन्फिडन्स आलाय. आणि 400 पार म्हणणारे मोदी आता म्हणताय जर काँग्रेसची सत्ता आली तर जेवढ्या आपल्या देशामध्ये स्त्रिया आहेत, कोणत्या फक्त हिंदू धर्माच्या, त्यांच्या गळ्यातली मंगळसूत्र सुरक्षित राहणार नाहीत. काँग्रेस ते सगळे मंगळसूत्र काढून घेईल आणि मुसलमानांना देईल. पहिली गोष्ट अशी आहे का मंगळसूत्रांची गोष्ट ही नरेंद्र मोदींनी न केलेली बरी. 1968 पासून एक गुजरातमधली महिला अहो ती तिचं मंगळसूत्र शोधत आहे, पण ते सापडत नाही. आणि तिला सुद्धा 1968 साली गॅरंटी दिली होती, 7 फेरे घेऊन गॅरंटी दिली होती, पण तो मंगळसूत्र राखणारा कुठेतरी निघून गेला आणि तिच्या जीवनामध्ये वनवास आला. ती महिला आहे मित्रांनो जसोदाबेन. तर ह्या जसोदाबेनचं मंगळसूत्र जर नरेंद्र मोदी राखू शकत नसतील तर ह्या भारतातल्या 100 कोटी, तर म्हणजे भारतातले जवळजवळ 140 कोटीच्या वरती जनता आहे आणि त्याच्यातल्या ज्या माता भगिनींची मंगळसूत्र मोदी आता म्हणतात का काँग्रेस हिसकावून घेणार आणि ते जर राखायचे असतील तर मोदी की गॅरंटी आहे, मला निवडून द्या. जर हे मोदी त्यांच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र जर सुरक्षित ठेवू शकत नसतील तर ते तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र काय सुरक्षित ठेवणार? आता हा जो काय आहे ना प्रवास सगळा आता इथपर्यंत आलेला आहे आणि आता मोदींच्या मनामध्ये कुठंतरी आपण म्हणतो ना, भीती तयार झाली. शेतकरी मला मतं देणार नाही, बेरोजगार मला मतं देणार नाही, व्यापारी लोक मला मतदान करणार नाही, नोकरदार मला मतदान करणार नाही, सैनिकसुद्धा मला मतदान करणार नाही, कारण मी त्यांना पण आता 4 वर्षामध्ये मी त्यांना अग्निवीर बनवलंय. मी तर वयाच्या 75व्या 78व्या वर्षीसुद्धा अबकी बार तिसरी बार म्हणतोय आणि मी त्यांना वयाच्या 21व्या 22व्या वर्षीच रिटायर करतोय. ही सुद्धा भावना मोदीच्या मनामध्ये असेल. आणि सगळा माहोल बघितला आणि मग शेतकऱ्यांना जरा थोडंसं काहीतरी गाजर दाखवायचं म्हणून ही फक्त 90,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करायची मोहीम आता मोदी सरकारने हातात घेतली आहे. पण प्रश्न असा आहे, जो कोणी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जो कोणी व्हिडिओ बघत असेल ना आणि जो खरंच शेतकरी असेल आणि किंवा जो माणूस बाहेरच्या जगामध्ये फिरत असेल ना, तो माणूस खरंच उत्तर देईल का शेतकऱ्यांकडे कांदा आहे का? कुठल्याही शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक नाही. याचं कारण बघा मित्रांनो, आपल्याकडं जे आपण म्हणतो ना, सगळे शेतकरी हे ऋण काढून सण साजरा करतात. म्हणजेच कुठलंही उत्पन्न घ्यायचं असेल तर त्यांना बी बियाणं उधारी घ्यावं लागतं, खते उधारी घ्यावं लागतात, फवारणीसाठी औषधं सगळे ते पण सगळे उधारी घ्यावं लागतात, नांगरणी मशागत वगैरे ते सुद्धा उधारीवरती करावं लागतं. आणि मग ज्या वेळेस त्यांचं पीक येतं वावरातून, हे सगळे त्यांना जे काय देणी त्यांना द्यावी लागतात ते अख्खे देण्यासाठी शेतकरी लगेच माल विकून मोकळा होतो. आणि सगळ्या शेतकऱ्यांचा माल 2-4% शेतकऱ्यांकडे माल असू शकतो, आणि पण का जवळजवळ 95% शेतकऱ्यांचा जो माल आहे ना कांद्याच्या चाळी अक्षरशः मोकळ्या झाल्या. तो कांद्याच्या चाळीमध्ये कांदा शिल्लक नाही. 500 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये जो भाव भेटेल त्या भावाला शेतकऱ्यांनी कांदा व्यापाऱ्याला विकलाय आणि शेतकरी मोकळा झालाय. कांदा गेला कुठे? कांदा आत्ता आहे व्यापाऱ्यांच्या चाळींमध्ये. सगळा कांदा व्यापाऱ्यांकडे आहे, शेतकऱ्याकडे काहीही शिल्लक नाहीये. मग आता हा जो 90,000 मेट्रिक टन कांदा शेतकऱ्यांचा, आता मोदी म्हणते शेतकऱ्यांचा कांदा आम्ही निर्यात करणार, तो कांदा शेतकऱ्याने पिकवलाय जरूर, आपण त्या कांद्याचा मालक आता व्यापारी आहे आणि जो काय फायदा होणार असेल तो फायदा आता व्यापाऱ्याला होणार आहे, शेतकऱ्याला त्याचा 1 रुपयाही भेटणार नाही. आता फक्त काय आहे, नाव शेतकऱ्याचं आहे पण भाव व्यापाऱ्याला भेटणार आहे. नाव शेतकऱ्याचं आहे आणि पैसे मोदी सरकारच्या खिशात जाणार आहे. कारण आपल्याला सगळ्यांनी बघितलं असेल, ज्या कंपन्या लॉसमध्ये होत्या त्या कंपन्यांनी सुद्धा मोदी सरकारला म्हणण्यापेक्षा भाजपला, भारतीय जनता पार्टीला जे काय इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पैसे दिलेत ना, तर मित्रांनो असेच पैसे व्यापारी लोक आता निवडणूक फंड म्हणून ही मोदी सरकारला देणार. कारण मोदींनी निर्यात बंदी उठवली, शेतकऱ्यांचा फायदा झालाय, मग देवाला निवड तर ठेवायलाच पाहिजे आणि तसा हा फंडरूपी निवद हा भाजपला ठेवला जाईल.
तेव्हा आता हे जे काय निर्यात बंदी उठवली असं जे काय गाजर आता हे अख्खे भाजपचे नेते, अंधभक्त वगैरे भाजपचे आता जे निवडणूक लढवणारे उमेदवार तुमच्या समोर येऊन अशा गाजराची पुंगी वाजवतील ना, मोदींनी शेतकऱ्यांसाठी खूप मोठं काय केलं. आताच बातमी ऐकली, देवेंद्र फडणवीस म्हणत होते, अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, विरोधकांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं काही पडलं नाहीये. सत्तेत तुम्ही आहात, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं तुम्हाला पडायला पाहिजे. आत्तापर्यंत आपण बघितलं असेल पंजाबमधल्या शेतकऱ्यांना दिल्लीमध्ये येऊन दिलं जात नाही आंदोलनासाठी. जालियनवाला बाग हत्याकांड जे काय हत्याकांड झालं त्याच्यामध्ये 380 लोक मृत्युमुखी पाडले. पण आता ह्या पंजाबच्या किसान आंदोलनामध्ये आत्तापर्यंत 800 लोक मृत्युमुखी झाले. मग तुम्ही विचार करा, जालियनवाला बागेमध्ये फायरिंगची ऑर्डर देणारा जनरल डायर तो जास्त, आपण म्हणूया तो जास्त वेडा होता का क्रूर होता, का आत्ताचं सरकार जास्त क्रूर आहे, हे मित्रांनो आपण आपलं समजून घ्या. तेव्हा आता हे सगळे भाजपवाले येतील तुमच्या दारामध्ये आणि सांगतील सरकारने शेतकऱ्यांसाठी खूप मोठा निर्णय घेतला आहे, पण हा निर्णय शेतकऱ्यांसाठी नाहीच मुळामध्ये, हा निर्णय व्यापाऱ्यांसाठी आहे. आणि त्याच्यामुळे आता ह्या यांच्या मोहजालाला आणि आता हे जे काही यांचे नेते तुम्हाला भूलथापा देतील, अंधभक्त तुम्हाला भूलथापा देतील, त्या भूलथापांना तुम्हीही बळी पडू नका आणि ह्या अंधभक्तांना परत तुम्ही मतं देऊ नका. तेव्हा मित्रांनो, म्हणजे आज जी काय बातमी आली ना का निर्यात बंदी म्हणजे 90,000 कांदा हा निर्यात होणार आणि निर्यात बंदी उठवल्याच्या जे काय आता घोषणा होतील आणि गोदी मीडियासुद्धा सांगेल का शेतकऱ्यांसाठी मास्टर स्ट्रोक मारला, तेव्हा ह्या यांच्या खोट्या बातम्यांना बळी पडू नका. आत्ता बघा पहिल्यांदा आपल्याकडं जे आपले शेतकरी बांधव असतील आणि किंवा जे कोणी मतदान करतील त्यांनी सुद्धा बघा आपल्या चाळीत कांदा आहे का, आणि मग आपल्याला याचं काय देणं घेणं, मग याचा आपला फायदा काय. आपल्याकडे जर कांदाच नाही तर तिकडं तो मोदी 10 लाख टन कांदा निर्यात करू, घेणं काय आपल्याला. आपल्याला जर त्याचा एक छदामी फायदा होणार नसेल तर काहीही उपयोग नाही. तेव्हा जागे व्हा आणि जे कुणी आपलं भविष्य आपल्याला वाटतंय चांगला नेता जो कुणी भविष्य आपलं चांगलं करील, आपल्याला चांगला भाव देईल, अशाच नेत्यांना मतदान करा.